नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज. आपलं मलकापूर न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
शेतकऱ्यांकडून स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न, आमदार रवी राणांचा बच्चू कडूंवर टीका. महायुती टिकवा, कार्यकर्ता वाचवा, शिंदे सेनेचे भाजपला आव्हान. मतदारांनी निर्भयपणे मतदानाचा हक्क बजावावा, जिल्हाधिकारी. पार्थ पवार वादग्रस्त जमीन व्यवहार रद्द, ajitpawar यांची घोषणा. कोलते कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग येथे महिलांच्या कायदेशीर हक्क व संरक्षण कायदे विषयावर मार्गदर्शनपर कार्यक्रम संपन्न. लोणार नगर परिषद निवडणूक संदर्भात shivsena पक्षाची बैठक संपन्न. मनोज जरांगे म्हणाले, धनंजय मुंडे यांनी माझ्या हत्येची 2 कोटीची सुपारी दिली. विद्यार्थिनी विधी नवथळे हिचा शाळेतर्फे सत्कार करण्यात आला. हरीश रावळ यांच्या आंदोलनाचा इशारा, 2 दिवसात डीपी लावण्याचे अभियंता खान यांचे आश्वासन. देऊळगाव माळी येथे कार्तिक यात्रा महोत्सवाची महाप्रसादाने सांगता करण्यात आली. पाहत रहा आपलं मलकापूर न्यूज.